मित्रांनो, आदित्य विटामिनच्या पुन्हा एका ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मी आणि तनिष्क. आदित्य आज गेलेला आहे शाळेमध्ये आणि आपण बघू शकतात आज पाऊस खूप जोराचा आहे. बसणार आहे उद्या बस. आपण बघू शकतात मित्रांनो, आदित्य आणि तनिष्क यापैकी आता तनिष्कची ड्युटी सुरू झालेली आहे आणि तनिष्क दादाला आता सुट्या आहेत, त्यामुळे आज खूप छान सुंदर असं वातावरण आहे. तनिष्क दादा, तुम्हाला कसं वाटतंय पावसाच्या वातावरणामध्ये?
एकदम छान वातावरण आहे, एकदम मन प्रफुल्लित आणि प्रसन्न झालेलं आहे. बघू शकता पाऊस किती छान पडतोय.
येणाऱ्या काही दिवसात तनिष्क दादाचा निकाल असणार आहे आणि आम्हाला निकालाची खूप वाट बघतोय आम्ही आणि तोच विषय आज चालू होता. आणि निकालाच्या गप्पा करता करता सोने पे सुहागा म्हणजे पाऊस आलेला आहे. वरुण राजा यांनी आपली कृपादृष्टी छान अशी दाखवलेली आहे, आपण बघू शकता मित्रांनो. आणि आतापर्यंत दिलेल्या प्रेमामुळे आम्ही खूप कृतज्ञ आहोत. आजच्या ब्लॉगमध्ये आपण सर्व विषय बाजूला ठेवून फक्त मन प्रसन्न, आनंद आणि आजचा बाजार, आठवडे बाजार कसा आहे हे आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. पाव पावसात काही जणांना आनंद वाटतो तर काही जणांना थोडंसं नाराजी होते. जे श्रीमंत आणि चांगले लोक आहेत, मध्यमवर्गीय, ज्यांची परिस्थिती छान आहे, त्यांना पावसामध्ये खूप आनंद वाटतो. पण ज्यांचं घर पडलं, ज्यांच्या घरात पाणी घुसलं, धारावी झोपडपट्टी असली किंवा आपल्यासारख्या गरीब लोकांची साधारण सर्वसाधारण माणसाची व्यथा पावसामध्ये काय असते ही नाण्याची एक बाजू आहे. आणि श्रीमंत आणि किंवा तरुण मुलांना किंवा ज्यांची परिस्थिती आहे व्यवस्थित त्यांचा तो अधिकारही आहे. जे सुव्यवस्थित आहेत त्यांना एन्जॉय आणि आनंद, लहान मुलांना तर आनंदच असतो. पण प्रत्येकाला आनंद किंवा दुःख भोगण्याची ताकद परमेश्वर देत असतो. आणि आजच्या ब्लॉगमध्ये अजून जास्त काय बोलायचं मित्रांनो, बघा किती सुंदर दृश्य आहे. तनिष्क आणि मी दोघं आम्ही बापलेटे या वातावरणामधला आनंद घेत आहोत. आपण बघू शकता आपल्याकडची परिस्थिती कशी आहे, आपण पावसाचा आनंद घेतात की पावसाचा कंटाळा येतो, हे आपण आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता मित्रांनो. खूप खूप धन्यवाद.